खाजण एकदम थंड थंड आहे चिखल. ह्याच्यामध्ये पण एक भेटलाय बघा, जबरदस्त.
दोन आहेत,
दोन आलेले आहेत, तीन आलेले आहेत, जबरदस्त.
तीन आहेत.
लास्टमध्ये आपल्याला तीन मस्त मस्त भेटले आहेत. दोन मोठे मोठे आहेत.
चला ते पण जाऊ. दिसला पुढे जाऊ.
पहिला मासा लागलेला आहे, भवानी झालेली आहे आपली.
ए खाली पाडशील,
रस्सा
एक्स्ट्रा आहे काय?
शिकायला लागल.
जरा शिस्त आहे
एक्स्ट्रा मीठ आहे काय?
खोलीवरती. इकडे आपण गलाला पकडून आणलेले शिंगट्या आहेत, शिस्त आहेत आणि इकडे खेकडी आहेत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आलो आहे खाजनात पगोलीला, सोबत दादा आहे आणि बाबू आहे, पाहू शकता तुम्ही इकडे. तर पगोल्या आणल्यात आणि सोबत ट्रॅपसुद्धा घेऊन आलो आहे. जर पगोल्यामधून काय भेटले नाही तर ट्रॅप पण ट्रॅप पण टाकणार आहोत आपण. तर पाहू शकता इकडे दादा खाना बांधतोय. बघ्या बघ्या आहेत आणि बघ्यांची टकलीसुद्धा आणल्यात. आपल्याला दुसरं काय भेटलं नाही. तर हे बघा इकडे ट्रॅप आहेत, चार ट्रॅप आहेत आणि ह्या चार पगोल्या आहेत. आणि पाणी बघूया कुठपर्यंत आलं आहे. पाणी पण आलं आहे वरती. तर आपल्या फटाफट खानामधून पगोला टाकला टाकायला लागणार आहे. चला तर आपण पण बांधूया खाना. असं करून असं चिंधणी बांधायचा. बघूया आज बघ्यांच्या टकलेला किती भेटतात. दरवेळी येतो तो आपण कोंबडीच्या आतडी वगैरे घेऊन येतो. वरून दाखवा आम्हाला, वरून आम्ही पण दिसलं पाहिजे. तर आता आपण ट्रॅपला खाना बांधत आहोत. बघा ह्या दोन साईडून होल आहेत, हे बघा इकडून, आणि ह्यामध्ये रस्सी बांधली आहे. तर बरोबर मधोमध खाना बांधायचा आहे. इकडे इकडे बांधला तर खेकडी इकडून अशी चावून खाऊ शकतात. असा बांधायचा खाना. खाजण एकदम थंड थंड आहे चिखल.
बस भावणार नाही ना?
चला बांध. हा ते वरती का
बांधायला भेटणार तुला.
तर मित्रांनो, आपल्या सर्व ट्रॅप टाकून झालेले आहेत. आता पगोला टाकायचे फक्त बाकी आहेत. आता आपण आलो पकटीवर. कोणतरी बघ आले तिकडे पगोलीला, तिकडे नाही बघूया.
बोला काय लावला असं हे आता आता
भेटला काय हो? भेटला काय?
काय नाही इथं टाक.
खाना बांध त्याला. काय बांधलाय पगोलीला?
मच्छी
मला खाना बांधून.
आमची सुकी मच्छी आहे.
तर मित्रांनो, आता आपल्या पगोल्या आणि ट्रॅप वगैरे टाकून झालेत. तर आपण सोबत गलसुद्धा आणला आहे, तर ते आता आपण टाकणार आहोत. बघा, आपण प आता खाना म्हणून त्याला चिंगली बांधतोय. बघा, आणि अशा प्रकारे ओके, अशा प्रकारे आता ते लावतोय आपण. हे बघा, असे आपण दोन गल केलेत आणि आता आपण टाकणार आहोत.
चालू आहे.
कोणता खेकडा चालू आहे? कोणता आला खेकडा?
काय खेकडा हे बोलतात त्याला, मुठ्ठे बोलतात, मुठ्ठे.
हां,
वेगळ्या प्रकारचा खेकडा बघा. दिसला? पुढे जा.
पहिला मासा लागलेला आहे. भवानी झालेली आहे आपली.
ऐका.
खाली जाणू तिकडे.
दिसतंय काय?
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे किंवा यावेळी त्या नंबरपर्यंत आपण पोहोचू शकणार नाही.
हो दिसताय.
कृपया नंतर प्रयत्न करा. Number you have dialed is currently.
तो काढा.
हम्म?
तिकडे टाकलेला तो.
तर मित्रांनो, आता मी दहा पंधरा मिनटं बसलेलो इथे आणि त्याच्यानंतर आता मी ज्या पगोल्या टाकलेल्या त्या आता उचलायला जातोय. पाहूया काय भेटते काय. तर पहिली पगोली आम्ही पकटीवरती टाकली आहे. तर दादा आता उचलतोय. पहिल्या पगोलीत काहीच नाही.
काय नाही
शिंगटी आपल्याला भेटले, शिंगटी. दुसऱ्यांदा सुद्धा शिंगटी भेटली आपल्याला. हे बघा, दुसऱ्या प्रयत्नात आपल्याला शिंगटी भेटली आहे. आणि आणि आता आपल्याला गळाला लावायला काही खाना उरलेला नाही. जो आपण चिंगल्या वगैरे आणलेल्या ते सर्व संपल्यात. त्याच्यामुळे आता आता आपण गड परत टाकणार नाही. घेऊन आपण तिकडे दादा दादा आणि बाबू पुढे गेले, तिकडे जाणार आहोत. आपल्याला पगोलीमध्ये काय खेकडे भेटली नाही, तर आता ट्रॅपमध्ये बघूया. चार ट्रॅप लावले, चार ट्रॅपमध्ये किती खेकडे भेटतात ते.
अरे
तर पहिल्या ट्रॅपमध्ये आपल्याला काय भेटले नाही, तर आता आपण दुसऱ्या ट्रॅप उचल उचलायला जातोय. आणि बघा एकदम थंड थंड आहे वरती.
ह्याच्यामध्ये पण एक भेटला आहे बघा. तर दोन ट्रॅप तर आपले सक्सेसफुल झालेत. हे बघा, एक भेटला आपल्याला, पाहू शकता तुम्ही इकडे एक आलाय. हा बघा, हा आपल्याला भेटला तर ह्याच्यामध्ये इथे खाली बघ,
बांगला दोन आहेत,
जबरदस्त दोन आलेले आहेत, तीन आलेले आहेत.
तीन आहेत.
जबरदस्त. लास्टमध्ये आपल्याला तीन मस्त मस्त भेटले आहेत. दोन मोठे मोठे आहेत.
चला ते पण जाऊ यांच्यात.
अशी वरती करतो साठी असं करी अशी
एक नाही ना आला.
नाही नाही करता आपल्याला तर लास्टच्या फेरीमध्ये चांगले भेटले आहेत. लास्टच्या फेरीमध्ये तीन जबरदस्त एकदम काम झालेलं आपला.
तीन आहेत एकदम.
तर मित्रांनो, आपले सर्व ट्रॅप आणि पगुल्या काढून झालेले आहेत. तर आपल्याला पाच ते सहा खे खेकडे भेटले आहेत आणि दोन गलामध्ये शिंगट्या भेटल्या आहेत. तर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपले नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम पाहायला भेटतील. आपल्याला पण जास्त खेकडे भेटली असती जर आतड्या नाही तर श मुशा वगैरे असते ना खाण्याला खाण्याला तर आपल्याला जास्त खेकडे भेटू शकली असती.
चल बाबा, हा घे.
तर आपण बघ्याड लावलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला जास्त काजूचे गिर खायला भेटणार आहेत
मीठ आणलास काय ह्याच्यात?
कालवणामध्ये.
तपेल्यात
हे बघा, इकडे कापाची चालले आहे
वाटाणा तपेल्यात आहे फुगत
आणि इकडे आज आपण इकडेचा
नाही. मीठ एक्स्ट्रा आहे,
सगळे खाली पाडशील,
रस्सा
एक्स्ट्रा आहे काय?
शिकायला लागल.
जरा शिजत आहे
एक्स्ट्रा मीठ आहे काय?
चुलीवरती. इकडे आपण गलाला पकडून आणलेले शिंगटे आहेत, शिजत आहेत आणि इकडे खेकडी आहेत. आणि इकडे आपला
फाटीला
आपण हलव्यात जेवण बनवतो इकडे.
ऐकलं दाखव.
आणि इकडे बिया
काप
गिर काढायला चाललंय,
काजूचे घर काढताय.
ओल्या काजूचे घर. आज मेजवानी जबरदस्त आहे.
हाय.
आता थोडं बसलो आहे मलव्यामध्ये, पाहू शकता तुम्ही आमचा मलवा इकडं. तर तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या चॅनलवर येणारे नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम पाहायला भेटतील. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या, बाय बाय.